छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने सर्व शिवभक्तांना हार्दिक शुभेच्छा. या स्लाइडमध्ये आपण महाराजांच्या जीवनचरित्रावर आणि त्यांच्या कार्यावर प्रकाश टाकणार आहोत. शिवाजी महाराज जयंती दरवर्षी फेब्रुवारी महिन्याच्या एकोणीस तारखेला साजरी केली जाते, परंतु दोन हजार पंचवीसमध्ये ती अठरा फेब्रुवारीला आहे. हा दिवस महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा होतो आणि या दिवशी शिवाजी महाराजांना आदराने स्मरण केले जाते. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्यावर राजमाता जिजाऊ यांनी लहानपणापासूनच चांगले संस्कार केले. तसेच दादोजी कोंडदेव यांनी त्यांना युद्धकला आणि राजनीतीचे शिक्षण दिले. शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात हिंदवी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्यांनी आपल्या मावळ्यांच्या साथीने स्वराज्य स्थापनेचा निर्धार केला. ही शपथ त्यांच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण घटना ठरली. शिवाजी महाराजांनी अनेक महत्त्वपूर्ण लढाया जिंकल्या. अफझलखानाला मारणे, पन्हाळगडाच्या वेढ्यातून सुटका करून घेणे आणि आग्रा भेटीतून सुखरूप परत येणे या त्यांच्या धैर्याची उदाहरणे आहेत. शिवाजी महाराजांनी एक शक्तिशाली आरमार तयार केले. त्यामुळे समुद्रावर त्यांचे वर्चस्व निर्माण झाले. त्यांनी आपल्या आरमाराच्या सहाय्याने व्यापारी मार्गांचे संरक्षण केले आणि स्वराज्याची सुरक्षितता सुनिश्चित केली. शिवाजी महाराजांनी राज्यकारभारासाठी अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली. त्यांनी नेहमी प्रजेच्या कल्याणासाठी राज्यकारभार केला. शेती आणि उद्योगांना प्रोत्साहन देऊन त्यांनी राज्याची आर्थिक व्यवस्था सुधारली. शिवाजी महाराजांनी जातीभेदाला विरोध केला आणि स्त्रियांचा आदर केला. त्यांच्या राज्यात धर्मांधतेला कोणताही थारा नव्हता. त्यांनी सर्व धर्मांना समानतेने वागवले. शिवाजी महाराजांच्या जीवनातून आपल्याला धैर्य, साहस, देशभक्ती आणि त्यागाची शिकवण मिळते. त्यांनी उत्तम प्रशासनाचे उदाहरण घालून दिले. त्यांचे विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात. शिवाजी महाराज जयंतीनिमित्त महाराष्ट्रात मिरवणुका काढल्या जातात आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. शाळा कॉलेजमध्ये व्याख्याने आणि निबंध स्पर्धा होतात. अनेक लोक गडकिल्ल्यांवर स्वच्छता मोहीम चालवतात. दोन हजार पंचवीसमध्ये शासकीय स्तरावर विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाईल. अनेक सामाजिक संस्था देखील यात सहभागी होतील. या उत्सवात शिवभक्तांचा मोठा सहभाग असेल. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराजांच्या विचारांना उजाळा देत आपण सर्वांनी त्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी आणि एक आदर्श नागरिक बनावे.